श्री स्वामी समर्थ. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि बऱ्याच जणांची इच्छा असते की नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, पण पारायण कसे करायचे, मांडणी कशी करायची, नियम काय आहेत, खूप सारे प्रश्न असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शंकांचे निरसन होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवनाथ भक्तिसार पारायण कसे करावे? नवनाथ पारायण ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते असे मानले जाते. अशा घरांमध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाही. याचबरोबर करणी बाधा, संबंध बाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टीपासूनही संरक्षण मिळते. आपण आपल्या जीवनामध्ये एकदा तरी या नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करणे खूप गरजेचे आहे. यातून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी समजतात व अनुभवाची देखील प्रचिती मिळते. आता प्रश्न हा पडला आहे की नवनाथ पारायण महिलांनी करायचे का किंवा नियम काय आहेत आणि कसे करायचे? तर नवनाथ पंथामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव नाही. श्रद्धा असलेली कोणतीही व्यक्ती नवनाथ महाराजांचे पारायण करू शकते. तथापि काही महिलांना पारायण करण्यास अजिबात संकोच, म्हणजे त्यांना संकोच वाटतो की त्यामागे भरपूर कारणे आहेत. कारण मासिक धर्माशी संबंधित त्यांचे बंधने, मासिक धर्मा दरम्यान काही महिलांना पूजा अर्चना करणे योग्य वाटत नाही. नवनाथ पारायणा दरम्यान काही दिवसांसाठी स्त्रियांना पारायण वाचन करणे थांबवावे लागते. ही सर्व बंधने वगैरे मासिक धर्मादरम्यानची खरं आहेत, पण याचा अर्थ असा नाही होत की त्या पूजेमध्ये आपण सहभागी होऊ शकत नाही. महिला या काळात आरती, कथा श्रवण ही बाकीचे जे कार्य आहेत ते करू शकतात. जे नियम आहेत पारायणाचे, जे कठोर नियम आहेत ते वाटू शकतात आपल्याला कठोर, परंतु ते आपल्याला थोडी शिस्त आणि एकाग्रता करण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने आणि श्रद्धेने आपण हे नियम सहज पाळू शकतो. आपल्या मनात बरीच भीती आणि भ्रम असतात या पारायणाच्या संबंधित, तर ते म्हणजे ते सर्व भीती आणि जे भ्रम आहेत ते निराधार आहेत. योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोनाने जर आपण या गोष्टी घेत गेलो तर आपण या भीतीवर आणि भ्रमांवर मात करू शकतो. ते पारायण केल्यामुळे आपल्याला खूप सारे फायदे आहेत. आपली आध्यात्मिक उन्नती होते. पारायणामुळे आध्यात्मिक प्रगती होते, मन शांत राहते, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपल्या मनोकामनासुद्धा हे पारायण केल्याने खूप साऱ्या आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनातील कष्ट, अडीअडचणींवर मात करण्यास मदत होते. आपण जर इच्छुक असाल तर नक्की हे पारायण केले पाहिजे. पारायण करण्यापूर्वी आपण संकल्प करून शुद्ध आणि दृढ निश्चय करा. नियम आणि भीती जे आहे, विधी जे आहेत सॉरी, तर या आपण भक्तीने पाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला ही खूप सोपे वाटेल. तर आता पारायण करताना आपले नियम कुठले पाळायचे आहेत?
नियम, कारण नियम पाळणे देखील खूप आवश्यक आहे. आता हे बघायचं आहे आपल्याला की नियम कोणते आहेत. तर ब्रह्मचर्य, पारायण काळामध्ये ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक असते. मांसाहार आपल्या घरामध्ये बनवू नये आणि खाऊ देखील नाही. आपला आहार साधा आणि सरळ असावा, एकदम सात्विक आहार असावा. दूध, पोळी, भाजी, फळे आपण खाऊ शकतो. उपवास करणे आवश्यक नाही. आणि रात्री आपल्याला चटईवर किंवा घोंगडीवर झोपायचे आहे. गादी वगैरे, सोफा वगैरे आपल्याला चालणार नाही आहे. पोथी वाचून झाल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ कापडात गुंडाळून ठेवायची, ती एका जागेवर ठेवायची आहे, ती हलवायची नाही आहे आपल्याला. भस्म दररोज सकाळी कपाळावर, कंठावर आणि छातीला आपल्याला पोटाला भस्म लावायचा आहे. पारायण काळामध्ये आपल्याला कुणाशी भांडण तंटा करायचा नाही आहे. कुणाहीबद्दल आपल्याला मनामध्ये राग, द्वेष व मत्सर ठेवायचा नाही आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला आपल्या घरामध्ये जेही काही पदार्थ बनवलेले आहेत त्याचा नवनाथ महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आरती रोज आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांची, गुरुदेव दत्त महाराजांची, स्वामींची व नवनाथांची आपल्याला आरती करायची आहे. घरामध्ये नियमितपणे याच्यामध्ये देवघरामध्ये नियमितपणे गोमूत्र शिंपडायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात देखील आपल्याला गोमूत्र मिसळून आंघोळ करायची आहे. तर दान काय करायचे आहे? काय, कुत्रे आणि भिक्षुकांना आपल्याला दान द्यायचं आहे. आणि आपल्याला ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दररोज संध्याकाळी केला किंवा सकाळी केला तरी चालेल. आपल्याला नवनाथ महाराजांवर पूर्णपणे श्रद्धा ठेवायची आहे. शुद्ध मनाने आपल्याला आत्मविश्वास ठेवायचा आहे महाराजांवर. व वर्ज्य काय करायचं आहे तर दुसऱ्यांच्या घरातील जेवण तर वर्ज्य करायचं आहे, पण आपल्याला दुसऱ्यांच्या घरातील पाणी देखील प्यायचं नाही आहे. महत्त्वाचे म्हणजे जर एखादा भिक्षेकरी किंवा भिकारी जर आपल्या दारामध्ये आला तर आपण त्याला न चुकता अन्नदान करायचं आहे, त्याला तृप्त करायचं आहे. असं समजावं की नवनाथ महाराजच पारायण काळामध्ये आपल्या घरी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन आपल्या भक्तांची परीक्षा घेतात किंवा घेत असतात. तर नवनाथ पारायण कसे करावे त्याचे काही पद्धती आहेत. मुख्यतः म्हणजे तर 3-4 पद्धती आहे. एक म्हणजे चक्री पद्धत. 40 दिवसामध्ये 40 अध्याय आपल्याला पूर्ण करायचे आहे. 2 दिवसीयसुद्धा पारायण पद्धत आहे, पण ते जास्त म्हणजे आपण असं कमी वेळेमध्ये वाचन जास्त असतं तर ते वाचू शकत नाही एवढं. तर 7 दिवसीय जी पद्धत आहे तिच्यामध्ये आपण पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचू शकतो, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय, तिसऱ्या दिवशी 13 ते 18, चौथा दिवस 19 ते 24, पाचवा दिवस 25 ते 30, सहाव्या दिवशी 31 ते 36, सातव्या दिवशी 37 ते 40, अशा आपण 7 दिवसामध्ये हे पारायण पूर्ण करू शकतो. समाप्ती आणि नंतर उद्यापन आपल्याला याचे करायचे आहे.
तर 9 दिवसीय पारायण पद्धत ही चांगली पद्धत आहे, म्हणजे आपण जास्त दिवस मिळतात व छानपैकी हे आपण अध्याय वाचू शकतो. तर पहिल्या दिवशी 6 अध्याय वाचायचे आहेत, दुसरा दिवस 5, तिसरा दिवस 5, चौथा 5, पाचव्या दिवशीही 5च, सहाव्या दिवशी 5, सातव्या दिवशी 4, आठव्या दिवशी 3 व नवव्या दिवशी 2 असे नवव्या दिवशी आपल्याला समाप्ती करायची आणि उद्यापन करायचे आहे. श्रावण महिन्यात निवडक आपण अध्याय देखील वाचू शकतो, 5, 10 व 40वा अध्याय, ज्याला कल्पतरू म्हटलं जातं. तर या नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये नवनाथ महाराजांनी जे चमत्कार केलेले आहेत त्यांच्या कथा आहेत. तर आपण संकल्पपूर्वक किंवा निव्वळ श्रद्धेने जरी हे वाचलं तरी आपल्याला याचे खूप जास्त फळ व फायदे मिळतात, अनुभवसुद्धा आपल्याला अनुभवायला मिळतात, खूप सारी प्रचिती येते. तर आपण हा जो ग्रंथ आहे नवनाथ भक्तिसार ग्रंथ नक्की एकदा वाचून पाहायला पाहिजे.